नमस्कार बाळांनो, चला बाळांनो आज आपण काहीतरी नवीन शिकूया. बघा बाळांनो, माझ्यासमोर काय दिसतंय तुम्हाला? जी आपली दारात रांगोळी काढतो ना बाळांनो आपण, पांढरी रांगोळी, तर हा दगड आहे बाळांनो पांढरी रांगोळीचा. याला काय म्हणतात? शिरगुळा म्हणतात बाळांनो. काय म्हणतात त्याला? शिरगुळा. बघा कसा चकाचक दिसतोय. आणि जेव्हा हा जो शिरगुळा आहे ना बाळांनो, तर ह्याला काय करतात? फोडतात. बघा तुम्हाला करून दाखवते मी. बघा असा हा ठिसूळ असतो बाळांनो, त्याचे वेगवेगळे प्रकार असतात आणि हा ठिसूळ असतो. बघा किती छान पारदर्शक काच असल्यासारखा दिसतोय बाळांनो. आणि हा काय करतात? कुटून वाटून, आता हे मोठमोठ्या कंपन्यांमध्ये याची प्रोसेस करतात बाळांनो, पण मी तुम्हाला आता प्रत्यक्ष करून दाखवते. बघा आता हा कुटल्यानंतर काय होतंय, बारीक कुटल्यानंतर ह्याची काय होते बाळांनो, पांढरी रांगोळी तयार होते. बघा तुम्हाला दाखवते, बारीक कुटल्यानंतर बघा याप्रमाणे रांगोळी बारीक तयार होते. तर तुम्हाला दाखवते बघा, कुटल्यानंतर याप्रमाणे अशी बारीक रांगोळी तयार होते बाळांनो, जी आपण दरवाजामध्ये काढतो, देवासमोर काढतो. आणि नंतर या पांढऱ्या रंगामध्येच वेगवेगळे रंग मिळून काय करतात, वेगवेगळ्या रंगीन रांगोळी तयार करतात बाळांनो. बघा ह्या वेगवेगळ्या, बघा गुलाबी, ऑरेंज, लाल, चॉकलेटी. बघा हा कोणता आहे बाळांनो, जांभळा, स्काय, निळा पण आहे, का स्काय पण म्हणता येईल, पिवळा आणि मोरपंखी. असे काय आहेत बाळांनो, या रांगोळीपासून बनवलेले वेगवेगळ्या रंगीत रांगोळ्या आहेत बाळांनो. बघा तर रांगोळीचा दगड माहीत झाला तुम्हाला. बघा खास मी तुम्हाला दाखवण्यासाठीच आणलाय बाळांनो शेतातून. आणि हे दगड कुठे असतात? जे डोंगर असं माळरान असते की नाही बाळांनो, तिथे हे दगड सापडतात. गारगुटी पण असतात, पण ते गारगुटी काय आहे, ते वेगळ्या प्रकारचा दगड आहे आणि हा रांगोळीचा दगड आहे बाळांनो. याला काय म्हणतात? शिरगुळा म्हणतात बाळांनो. बघा पाहिलं तुम्ही रांगोळीचा दगड कसा असतो तो, लक्षात ठेवायचे बाळांनो, ठीक आहे.